नागपुरातल्या अंबाझरी तलावात पुन्हा एकदा जलपर्णी वाढल्या आहेत. मनपानं तलावातून या जलपर्णी काढण्याच्या कामाला सुरुवात केली आहे.
गेल्या 2 दिवसांपासून अंबाझरी तलावात जलपर्णींची संख्या वाढली आहे. वाढत वाढत त्या तलावाच्या काठापर्यंत पोहोचल्या आहेत. मनपानं तलावातून त्या काढण्याचं काम सुरू केलं आहे. या जलपर्णींच्या उत्पत्तीसाठी तलावात येणारं दूषित पाणी कारणीभूत आहे. तलावातील या समस्येच्या निराकरणासाठी उच्चस्तरीय समिती देखील स्थापन केली गेली आहे. तलावातील जलपर्णी ही समस्या आहेच, मात्र ती अचानक वाहून पृष्ठभागावर येणे हे देखील संशयास्पद आहे. यामागचं कारण शोधण्याची गरज आहे. तुर्तास मनपा तलावातून या जलपर्णी काढण्याच्या कामाला लागली आहे.
आज सकाळपासून काम करून नियर अबाउट अर्ध्यापेक्षा जास्त तलाव त्या जलपर्णी मुक्त करण्यात आलेला आहे. उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये संपूर्णतः जलपर्णी काढण्याचा प्रयत्न आमचा महानगरपालिकेचा आहे. सोबतच ही प्रक्रिया ही कंटिन्युअस प्रक्रिया सुरू आहे, परंतु त्यावर कायमस्वरूपी तोडगा निघावा याकरिता तज्ज्ञ व्यक्तींची समितीसुद्धा गठीत करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळ, निरी, वन विभाग यासोबतच एक आढावा रिव्ह्यू कमिटीसुद्धा गठीत करण्यात आली. यामध्ये MIDC आणि यासोबतच नगर परिषद वाडीचे सुद्धा मुख्य अधिकारी यांचा समावेश करून काही पर्यावरणप्रेमी तज्ज्ञसुद्धा या समितीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा प्रयत्न महानगरपालिकेचा आहेच. त्यासोबतच नियमितरित्या ती तलावाची साफसफाई आणि जलपर्णी काढण्याचे काम आमचे सुरू आहे.